सर, तुम्ही आता सत्तेत आहात. कोल्हापूरची जी ओळख आहे अजूनही खेडेगाव म्हणून, त्याची ओळख शहर म्हणून होण्यासाठी महायुती काय करणार?
बघा, आता त्याची परिस्थिती नव्यानं सुरुवात झालेली आहे. आता के एम टी बस हा त्यातला एक महत्त्वाचा टप्पा आहे. के एम टी बस आज बहात्तर के एम टी बस बंद आहेत.
हो.
धनंजय महाडिकांनी राज केंद्र सरकारकडून दीडशे ई बसेस मंजूर करून आणल्या.
हां.
दीडशे ई बसेस मंजूर करून आणल्या. त्यातल्या पहिल्या शंभर बसेस या आठवड्याभरात केव्हाही येण्याची शक्यता आहे. तिचं चार्जिंग सेंटर बिंटर सगळं तयार झालेलं आहे आणि या आचारसंहितेमुळे ते तटलेलं आहे. या एकतीस मार्चच्या आत त्या शंभर बसेस आम्हाला घेणं कंपल्शनच आहे. त्याच्यामुळं या निवडणूक झाल्या झाल्या होणाऱ्या भाजपच्या महापौरचं पहिलं काम असेल तर त्या ई बसेसचं उद्घाटन करणे, आणि तो एक विकासाचा टप्पा आहे. मुश्रीफ साहेबांनी या म्हणजे महायुतीचे ते घटक राष्ट्रवादी काँग्रेस आहे, त्यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण खातं आहे, त्यांनी बाराशे करोड रुपयाचं बाराशे बेडेड हॉस्पिटल मंजूर करून आणलं की या पुण्यानंतर एवढं मोठं हॉस्पिटल कोल्हापूर या पाच सहा जिल्ह्यामध्ये कुठेही नाही.
आहे. आरोग्य त्यांच्याकडे आहे.
त्याच्यामुळे या कोल्हापुरामध्ये येणारे लोकांची संख्या वाढणार आहे.
खंडपीठामुळे एक चांगलं झालं.
कोल्हापुरामधले लोक कोल्हापुरामधल्या लोकांची सोय होणार आहे. कोल्हापुरातल्या लोकांना पुण्या मुंबईला जावं लागणार नाही. त्याचबरोबर सर्किट बेंच की तीस चाळीस वर्षे या कोल्हापुरामध्ये मागणी होती, ते सर्किट बेंचचे या महायुतीच्या सरकारनं अतिशय तातडीनं करण्याचा प्रयत्न केला.
बरं.
त्याच्यासाठी जागा उपलब्ध करून दिली, त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून दिला आणि तात्पुरत्या स्वरूपामध्ये हे सर्किट बेंच उभा करायला प्रचंड प्रमाणामध्ये मेहनत घेऊन सी पी आर समोर हे सुरू झालेलं आहे.
निधी दिला.
म्हणजे हा महायुतीचा एक म्हणजे कामाचा भागच आहे ना.
तर महायुतीकडनं आणखी एकच लोकांची अपेक्षा आहे, कोल्हापूरची हद्दवाढ, ती कधी होणार?
हम्म. कोल्हापूरची हद्दवाढचा आम्ही समर्थक आहोत. खरं तर कोल्हापूरची हद्दवाढ झाली पाहिजे या मताचा मी आहे, कारण कोल्हापूर महापालिका ड वर्ग महापालिका आहे आणि ड वर्ग असल्यामुळं या कोल्हापुरामध्ये किती पैसे यायचं त्याचं प्रमाण ठरलेलं आहे आणि त्याच्यामुळं राज्य सरकारकडून ड वर्गात येणारे पैसे महापालिकेचं उत्पन्न याच्यामध्ये ते बसत नाही सगळं, आणि त्याच्यामुळं आता आपल्याला राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या मदतीशिवाय चालणारच नाही.
बरोबर. बसत नाही. बरोबर आहे. हो.
आणि राज्य सरकारची आणि केंद्र सरकार मदत केव्हा करेल?
हां.
त्यांचा त्यांचा वाटा देईल, पण जोमानं केव्हा देईल तर त्यांचं त्यांचं सत्ता असेल तर.
बरोबर. महासत्ता.
आणि म्हणून आमचं लोकांना अपील आहे की तुम्ही महायुतीचं गव्हर्नमेंट आणा, आम्ही ह्या या गोष्टी केलेल्या आहेत आणि या या करणार आहोत.
बरोबर. हे करणार आहे. हां.
रस्ते प्रकल्प आहे, चित्रनगरी आहे, कन्व्हेन्शन सेंटर दीडशे कोटी रुपयाचं काम आता सुरू झालेलं आहे, सारथी भवन सुरू झालेलं आहे.
मंजूर.
आणि ज्या गोष्टीची बंटीसाहेब टिंगलटवाळी करतात, जो बास्केट ब्रिज, हा तो बास्केट ब्रिजचं टेंडर झालं ना आता, आता तर तुम्ही मान्य करायला पाहिजे.
हां. हां. काय अवस्था आहे त्याची? ओके. हां. मान्य करा.
तो आठशे कोटी आठशे कोटी रुपयाचं टेंडर झालं.
टेंडर झालं याचा अर्थ कामाला सुरुवात झाली.
टेंडर झालं म्हणजे ती प्रक्रिया आता पूर्णच्या टप्प्यात आहे. परत या कोल्हापुरामध्ये सगळ्यात मोठा भेडसावणारा जो काही प्रश्न होता तो पुराचा.
हा,
या पूर नियंत्रणासाठी सांगली आणि कोल्हापूरच्या पूर नियंत्रणासाठी बत्तीसशे करोड रुपये राज्य सरकारने अलॉट केले, त्याचंही टेंडर झालेलं आहे.
बत्तीसशे कोटी.
आता ज्या गोष्टीचं टेंडर झालेलं आहे त्याच्यावर जर तुम्ही विश्वास ठेवणार नसाल, आणि काल त्यांनी ते टिंगल टवाळ केली की तो हवेतला ब्रिज कुठं आहे, म्हणजे हा एक करंटे मनात म्हणावं लागेल ना त्यांचा.
बरोबर सर, एक राजकीय प्रश्न.
हम्म
महायुतीचे जवळजवळ दहा नेते, आठ दहा नेते, त्याच्या उलट फक्त बंटी पाटील, सतेज पाटील ही लढाई आहे.
हम्म
ही एकटा एक नेता तुम्हाला सगळ्यांना नडतोय असं वाटत नाही?
नाही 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 ते बंटी पाटील स्वतःला मी एकटा आहे असं प्रोजेक्ट करण्याचा प्रयत्न करतात. महाविकास आघाडी म्हणून त्यांच्याबरोबर जी लोक आहेत ते आहेतच ना त्यांच्याबरोबर.
हो, बरोबर.
मग मग तुम्ही त्यांना कमी लेखता का
महाविकास आघाडीतल्या इतरांना.
आघाडीच्या लोकांना? म्हणजे महाविकास आघाडीमध्ये मी एकटा आहे आणि बाकी कोणच नाही असं तरी एकदा म्हणा.
हा, आता सगळ्यात तुमचं सगळ्यांचं टार्गेट एकच आहे.
आमचं ते टार्गेट नाही. आमचं टार्गेट विकास, विकासावर मत मांडणं मागणं आणि विकासाच्या मुद्द्यावर लोकांच्या पुढे जाणं हे आमचं टार्गेट आहे.
अगदी बरोबर.
बंटी साहेब हे आमचं टार्गेटच नाही आणि कधीच नव्हतं.
या तुमच्या महायुतीत आणि महाविकास बी टीम हा काय प्रकार आहे? म्हणजे एका नेत्यांनी विचार म्हणले की ही ही हा हा पक्ष बी टीम आहे, दुसऱ्या नेत्यांनी सांगितले की कळेल कोण नेमकं बी टीम, काय नेमकं प्रकार आहे?
बघा, त्यांनी का आरोप केला मला माहीत नाही. बघा, प्रत्येकाला आपले राजकीय विचार मांडण्याचा लोकांना लोकांच्या पुढं ठीक आहे.
थोडक्यात हा जनसुराज्य पक्षाबद्दलचा प्रश्न आहे.
मी सुद्धा एक जनसुराज्य पक्षाचा महत्त्वाचा घटक होतो आणि आहे, अशी काही परिस्थिती नाही.
हो,
बघा, आमच्या म्हणजे मी विनय कोरेंचा मित्र असल्यामुळं जनसुराज्यनं आपले लोक आपली भूमिका लोकांच्या पुढं मांडायला प्लॅटफॉर्म निवडणूक हाच आहे आणि त्याच्यामध्ये उमेदवार उभा केले.
बरोबर.
बरं, जनसुराज्यानं कोल्हापुरातच उमेदवार उभे केले नाहीत, गडहिंग्लजमध्ये उभे केले, वडगावमध्ये उभे केले, सांगलीत उभे केले, सगळीकडे ते उमेदवार उभा करतायत.
सांग सांगलीला उभे केलीच.
त्याच्यामुळे त्यांना बी टीम म्हणणे आणि त्यांचा अपमान करणे ही सुद्धा पद्धत बरोबर नाही.
बरं, तुमचं एक टार्गेट कितीच आहे? एक्क्याऐंशी मध्ये आता टार्गेट कितीच आहे?
एकसष्ट लोक आमचे निवडून येणार,
एकसष्ट. म्हणजे वीस काँग्रेस किंवा अन्य निवडून येणार, एकतर्फी सत्ता तुमची येणार.
निवडून येतील. आमचे आत्ता तीस ते पस्तीस लोक निवडणुकीच्या टप्प्यातनं पुढे गेलेले आहेत. बाकीच्यांच्या लो लोकांच्यासाठी संघर्ष सुरू आहे, त्याच्यासाठी मायक्रो प्लॅनिंग सुरू आहे आणि ते होणार आहे.
नमस्कार. प्राध्यापक जयंत पाटील, जे महापालिकेतले धुरंधर म्हणून ज्यांची गेल्या काही वर्षात ओळख आहे. जयंत पाटील सर, सगळ्यात महत्त्वाचं गेल्या पंधरा दिवसातली ओळख म्हणजे महायुतीचे शिल्पकार म्हणून त्यांनी एक भूमिका बजावलेली आहे. त्यांनी जरी नकार दिला तरी सूत्रधार म्हणून त्यांनी ज्या पद्धतीनं गेल्या काही दिवसात सूत्र हलवली, त्यातनं महायुती महाराष्ट्रात फक्त कोल्हापूरमध्ये महापालिकेत महायुती तयार झाली आणि ताकदीनं एक दिलानं या निवडणुकीला ते समोर झाले आहेत. आपण सरांशी मनमोकळेपणाने गप्पा मारल्या. सर इथं आले त्याबद्दल मी मनापासून सरांचा आभार मानतो. धन्यवाद.